नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. धुई धुक्याची परिस्थिती आता एक तर 1-2 दिवसच राहिली, नंतर ह्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणावी अशी धुई नाही आहे आणि ढगाळलेली परिस्थिती 6 ते 7 तारखेपासून पुन्हा पाहायला मिळू शकते. हा झाला इथे डिसेंबर महिन्यात सुद्धा मोठा अवकाळी किंवा नुकसान करेल अशी परिस्थिती स्पष्ट मॉडेलनुसार दिसत नाही आहे आणि तशी परिस्थिती जानेवारीतही नाही आहे. ठीक आहे, तर यंदा मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये थोडं गडगडाटी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. फेब्रुवारीमध्ये सुद्धा असे चान्सेस आहेत, पण त्याचा पूर्ण व्याप हा जो काय आहे विदर्भ, खानदेश एरिया, थोडाफार मराठवाडा एरिया हा फेब्रुवारी महिन्याच्या मध्यंतरी एकतर छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवाच्या काळामध्येच हे आपल्याला पाहायला मिळू शकतं. आणि उन्हाळ्यामध्ये आतापासूनच लगन सराईचे मॅसेज, फोन, पत्रिका पाठवणं, तारखा कोणत्या काढू विचारणं हे आतापासून चालू झालं आहे. तर ही सिस्टम WD कडनं असल्यामुळे याचा पूर्ण प्रभाव जो असेल तो MP, Gujarat या भागाकडे आहे आणि हीच परिस्थिती पाहता त्याचा महाराष्ट्रावरतीही परिणाम होणारच आहे. पण एवढंही अवकाळी किंवा एवढंही नुकसानकारक राहील अशी शक्यता मॉडेल तरी व्यक्त करत नाहीये. ज्याबाबत आपण मॉडेलवरती आतापर्यंत प्रेडिक्शन केलंय लॉंग टर्म अंदाजाचं की आता जे काही शेतकरी पिकांच्या लागवडी करतात, उन्हाळ्यातल्या फळबागा पिकांचे बघतायत, वेलवर्गीय असेल कुठलेही असेल, त्यांना खूप बाधक राहील अशी सिस्टम तर मॉडेलनुसार दिसत नाहीये. आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. 2 वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे 100K subscriber पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलंय की तुमचे 100K होणारच नाहीये, ते आपल्याला करायचे आहेत. आता अजूनही काही अफवा महाराष्ट्रात पसरत आहेत की उन्हाळ्यात पाऊस पडला तर पावसाळ्यात कमी पडतो, पण यंदा पावसाळ्याची सुरुवातच उन्हाळ्यामध्ये झाली आहे. पण त्यामध्ये एक मध्यंतरी सांगतो तुम्हाला, यामध्ये सुद्धा सत्यता आहे, हसण्यावारी नेऊ नका की उन्हाळ्यात पाऊस पडला तर पावसाळ्यात पडत नाही, पण त्याची पण स्ट्रॅटेजी आहे. मे महिन्यात किंवा एप्रिल महिन्यात जर पाऊस शेवटी शेवटी पडला तर ते साल पावसासाठी चांगलं राहतं, पोषक राहतं, पाऊस त्या साली जास्त असतो. पण ज्यावेळेस गुढीपाडव्याच्या अगोदर जर अशा प्रकारे WDचा जर पाऊस पडला, याचा अर्थ असा होतो की मान्सून येणारा 2026 हा कमजोर राहतो. आणि एक्झॅक्टली मॉडेलनुसार ह्या वर्षीसुद्धा गेल्या वर्षी सारखी कंडिशन नाही आहे, पण गेल्या वर्षीच्या तुलनेत जर बघायला गेलं तर 2 ते 3 महिने लवकरच मार्च, फेब्रुवारी मार्च एंडिंग मध्यंतरी आणि एप्रिलच्या आसपास सुरुवातीला ही सिस्टम पाहायला मिळते. याचा अर्थ पुढील पावसाळ्यावरती हा परिणामकारक आहे. आणि आपण 15 दिवसापूर्वी आणि काही महिन्यापूर्वी सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं की 2000 कमीत कमी, जास्तही कमी नाही, पण 2024 सारखा हा येणारा पावसाळा राहू शकतो. तर अशी परिस्थिती आहे. तर आता डिसेंबर महिन्यात सुद्धा घाबरण्यासारखी स्ट्रॅटेजी नाही आहे. मान्सून संदर्भात जर बघायला गेलं तेवढी घाबरणूक नाही आहे. पण आता ॲक्च्युली मी थंबनेलवरतीच टाकले की थोडा तरसवणार आहे. ठीक आहे, गेल्या वर्षी आपण पाहिली आपली मालिका, आपली सिरियल की जितका तरसणार तितका बरसणार, दमधरा पाणी वगैरे होईल, सगळं ते झालंय. पण ह्या वर्षी सांगतोय 2026 जो आहे थोडा तरसवल्याशिवाय राहणार नाही. त्यामध्ये एक्झॅक्टली पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि दक्षिण मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्रसुद्धा यामध्ये येईल. मग विदर्भाला तरसवणार नाही का? तर विदर्भाचे काही जिल्हे जे आहेत थोडे बरे राहण्याचे चान्सेस आहेत. त्यामध्ये वाशिम जिल्हा येतोय, हिंगोली परिसर बरा राहील असा अंदाज आहे, नांदेड एक चांगला राहील असा शक्यता आहे. त्यानंतर परिस्थिती थोडीफार बघितली तर जालन्याचीही सुधारेल, मंठा वगैरे साईड, जिंतूर वगैरे पट्टा, एक मध्य महाराष्ट्र आणि मध्य विदर्भ ठीकठाक राहील. पूर्व विदर्भाला सुद्धा जून थोडा तरसवणारच आहे. आणि पश्चिम महाराष्ट्र एकंदरीत जर पाहिलं तर जुन्नर पट्टे यांची पश्चिम बाजू, नाशिक पश्चिम बाजू ही बरी राहणार आहे. बाकी पूर्वेकडील बाजूंना थोडं जून महिना, जुलैसुद्धा बऱ्यापैकी तरसवणार आहे. पेरणीच्या वेळेस आपलं चालणार आहे, याचा अंदाज खरा झाला नाही, याचा अंदाज खोटा झाला. हे पेरणीच्या वेळेस चालणार आहे, त्यावेळेस मान्सूनचे वारे ॲक्टिव्हिटी आहे. सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की 2000 शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो. आता याच्यातला दुसरा प्लस पॉईंट सांगतो तुम्हाला की ह्या वर्षी पूर्णपणे कमी दाब असेल, पावसाची ओढ जी असेल ती पूर्वेकडनं राहिली. एक्झॅक्टली मे महिन्यात सुद्धा अवकाळी जेव्हा पडला तो पूर्वेकडनं आला होता. मान्सून ठीकठाकपणे जसा दीड एक महिना दोन एक महिने चालला, पण त्यानंतर मान्सूनची जी काही रिटर्न मान्सूनची जी काही परिस्थिती राहते ही पूर्वेकडनं तेलंगणा मार्गे जास्त राहिली आणि तेलंगणा मार्गे मान्सून जेव्हा जेव्हा येतो त्यावेळेस तो जास्तच होतो. हे आपलं वाक्य यंदाच्याच 2025 मध्ये 5 मार्चच्या रिपोर्टमध्ये होतं. तुम्ही जर रिपोर्ट पाहिला ना तो ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. आता हे जे काही मी थोडे जिल्हे सांगितले बऱ्यातील संपूर्ण जिल्ह्याची माहिती मात्र ॲप्लिकेशनमध्येच आपण देणार आहोत. ज्याने ज्याने ॲप्लिकेशन डाउनलोड नसेल केलं त्याने ते डाउनलोड करून ठेवा. त्यामध्ये लॉंग पल्ल्याच्या अंदाजाचं ऑप्शन निवडा, तिथे जे काही सांगितले प्रोसेसिंग ती करा, तिथे तो व्हिडिओ तुम्हाला येऊन जाईल. सध्या फक्त एवढंच बोलू शकतो तर्कवितर्कामध्ये, रिपोर्टला अजून बाकी वेळ आहे, पण शक्यता तीच निघणार आहे जी 2024 सारखं हे मान्सूनचं पुढचं वर्ष राहू शकतं. आता थोडक्यात बघा, ह्या महिन्यात पुढच्या महिन्यात पावसाची शक्यता. डिसेंबर म्हणावा असा मोठा पाऊस नाही. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब हे एका पाठोपाठ बनतील, पण आता थोडे कमी दाबाचे क्षेत्र कमी होऊन इकडनं WD आता ऍक्टिव्ह व्हायला लागेल. मागे सुद्धा उन्हाळ्यामध्ये WD2Xचा फॉर्म्युला आपण सांगितला होता गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये, तसे अजूनही ते फॉर्म्युले डिसेंबर महिन्यात तर दिसत नाही, त्यामुळे घाबरवणूक जास्त काही नाहीये. तर एकंदरीत डिसेंबर देखील ठीकठाक जाईल अशी शक्यता आहे, मात्र धुई धुके वगैरे ह्या कंडिशन राहतील.
जानेवारी थोडी गडबड करणार आहे शेवटच्या 26 जानेवारीच्या पुढे त्या कालखंडामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये. त्यानंतर फेब्रुवारी तुम्हाला आता सांगितलं आहे गडबड, तारखा सांगू शकत नाही. आणि मार्च पण आहे गडबड भरपूर आहे. तर अशा प्रकारचं हे वर्ष जाईल. पण आता कांदा उत्पादक यामध्ये हैराण होऊ शकतात. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे, परेशान होऊ नका. व्याप्तीचा विषय जो येतो ना उन्हाळ्यातल्या पावसाचा कमी आहे, ठीक आहे. त्याची व्याप्ती थोडी खानदेश विदर्भ टेम्परेचर हाय लेवलला जाणार आहे यंदा उन्हाळ्याचं, त्यामुळे खानदेश आणि विदर्भाला थोडा धाक राहीलच तिकडे कांदा उत्पादक शेतकरी, आणि थोडं नाशिककडेही कल आहे. पण आज जे सांगितलंय याच्यामध्ये जवळपास बराचसा बदल होणार आहे. एक्झॅक्टली थोडं 5% वाढू शकतं आणि 20% कमी होऊ शकतं, पण वातावरण उन्हाळ्याचं खराबच आहे हे मात्र मॉडेलच्या रिपोर्टनुसार स्पष्ट दिसतं आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. काही 4-2 कमेंट्स असतील त्या बघतो, कमेंट करू शकता. आणि ज्यांनी कोर्स जॉईन केला आहे त्या मित्रांना विनंती आहे, वारंवार सांगतोय की व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तो घेऊनच तुम्ही मला मेसेज करा, काय समजलं नाही समजलं. मला प्रत्येक जिल्ह्याला एक एक माणूस हवायच आणि मी तो यंदा टाकणार सुद्धा आहे. दादा नाशिक जिल्ह्यातील काय आहे का? तर तुम्हाला नेमकं काय विचारायचं आहे उन्हाळ्या संदर्भात का आता सध्या संदर्भात? आता नाशिक जिल्ह्याला काही नाही, 1-2 दिवस थोडं ढगाळलेलं वातावरण राहील, बाकी काही नाही. नाशिकला परेशानी वगैरे नाही आहे. हां, 6 तारखेला धुळे आहे तुमच्याकडे. उद्या पण मध्य महाराष्ट्र विदर्भ धुळे आहे. उद्याची तारीख 29. नाही, भोकरदनला सुद्धा पाऊस नाही आहे. चालेल, फेसबुकला लाईव्ह येतो तोपर्यंत. लातूर जिल्हा पश्चिमेकडील भाग बरेचसे तरसवणार आहे ह्या वर्षी, बीड जिल्हा सुद्धा. ठीक आहे, पाऊस नाही मुरकुटे सध्या आपल्यावर. दादा खांडे सर, गाऱ्याच्या बाबतीत आता सांगणं चुकीचं राहील, गारा वगैरे विचारू नका, गाऱ्याबाबत माहिती स्पष्टता नसते. जळगाव खानदेश आता काय आहे का? दादा काहीच नाही, फक्त ढगाळलेली परिस्थिती होणार आहे ह्या 2 दिवसामध्ये. तुम्हाला त्याची पण तारीख डिक्लेअर करतोय. 5 तारखेला ढगाळलेली परिस्थिती दिवस मावळता थोडी होईल आणि 6 तारखेपासून थोडं खराब वातावरण तुमच्या भागात होईल. ठीक आहे, WDचा असेल. आणि उद्या परवा किंचित ढगाळलेलं वातावरण असेल. नक्कीच कांबळे सर, जय शिवराय. पाऊस नाही कुठे सध्या, बीडला सुद्धा नाही आहे. हे बघा, परभणी सुद्धा मीडियमच आहे. परभणीचे बरेचसे भाग, पूर्णा सर्कल, त्यानंतर जिंतूर पट्टा, पाथरी पट्टा, माजलगाव पट्टा हा तरसवणारच आहे. माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.